सर्व काय आता रेडी झालेलं आहे, आमचं पॅकिंग वगैरे झालेली आहे. आता फक्त आम्ही जातोय खाली, ब्रेकफास्ट करू आणि ब्रेकफास्ट करून गाडीसुद्धा आलेली आहे, त्या गाडीने आम्ही निघून जाऊ चायना बॉर्डर बघायला. सो चला आमच्यासोबत तुम्ही पण एन्जॉय करा. Hey, good morning and welcome back to the channel. आणि आपली गाडीसुद्धा इथे आलेली आहे आणि आता आपण चाललो आहे नथुला पासला आणि अस्मांगो लेक आहे तिकडे जाणार आहे आणि त्याचबरोबर आपलं बाबा मंदिर कवर करणार आहे. तर इथे पॅकिंग वगैरे सगळी झालेली आहे. तर आता प्रवासाला सुरुवात करतो आहे. तर चला तुम्हीसुद्धा आमच्या प्रवासासोबत एन्जॉय करा. आणि आम्ही इथे पास घेतलेला आहे.
सबका फोटो पुलिस वाला।
हा पोलीसचा पास आहे, परमिट टू व्हिजिट नथुला. ह्याच्यावरती सगळ्यांची नावं आहेत, ह्याच्यावरती आयडेंटिटी फोटो जे दिले होते आणि ह्याच्यावरती सुद्धा. सो हा पास मॅन्डेटरी आहे, त्याच्याशिवाय नथुलाला जाता येत नाही,
आप लोगों ने ऑक्सीजन लिया सर? लगेगा तो मम्मी पापा को लगेगा, नथुला में चलना पड़ता है ना 15-20 मिनट चढ़ाई पे।
असं आहे. सो हे घेणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे तुम्ही इथे याल तर हा पास भरपूर इम्पॉर्टंट आहे.
अगर गाड़ी के अंदर बैठना है तो कोई इशू नहीं है, लेना है तो आगे रास्ते में मिल जाएगा।
सो हा हे घेतल्याशिवाय तुम्हाला परमिशन मिळणार नाही. ओके, हे गायज, आणि आमचं सर्व आता पासेस वगैरे झालेले आहेत. तर आम्ही फक्त इकडे थांबलो आहे मध्येच हा व्ह्यू बघण्यासाठी. तुम्ही पण बघाल मागच्या साईडला काय मस्त व्ह्यू आहे. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो हा व्ह्यू.
फायनली नथुला पासला पोचलेलो आहे. आता वरती जाऊ, चायना बॉर्डर बघू. चल चल, आणि तुम्हाला पण दाखवतो चायना बॉर्डर. आणि हे मागच्या साईडला जे बघताय हे आपलं सगळं भारताचं आहे आणि हे जे दिसतंय व्हाईट साईडला हे सगळं चायनाचं आहे. सो तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो चायनाची बॉर्डर आणि भारताची बॉर्डर कशी काय ती. आणि इथे हाय ॲल्टिट्यूड आहे, 14,500 फुटावरती आहे. तर इतकी थंडी नाही आहे, नॉर्मल टेम्परेचर आहे सध्याला सीझन नसल्यामुळे. पण जानेवारी फेब्रुवारीच्या सीझनला भरपूर इकडे बर्फ असतो, मेन पीक सीझन असतो. आता नॉर्मल सीझन आहे. तुम्हाला आता मी दाखवतो, हा सगळं भारताचा आहे आणि ह्या साईडला आल्यावरती ही सगळी जी बॉर्डर आहे, हे व्हाईट बिल्डिंग जे आहे दिसते ही सगळी चायनाची आहे. तेव्हा त्या साईडला सुद्धा चायनाचं आहे, हे सगळं त्यांचा फ्लॅगसुद्धा आहे. तर चला आपण जरा जवळून बघू तर कसं आहे ते. तिथे व्हिडिओ शूटिंग माहीत नाही आपल्याला अलाव आहे की नाही,
पण आपण ट्राय करू यायचा.
चायनाचा मेन ऑफिस आहे इथे.
भूटान थोड़ी कहाँ भूटान वो कह रहे थे कि भूटान की।
आता नथुला पास झाल्यानंतरला आम्ही आलो इथे बाबा मंदिरला. आता बाबा मंदिरची एक्झॅक्टली हिस्ट्री म्हणजे सांगायची तर अशी होती की ज्यावेळेस चायना आणि इंडियाचं एकदा वॉर झाला होता, तर त्यावेळेस जे हे सुद्धा आर्मी मॅनच होते. सो ह्यांनी त्यावेळी स्वप्न बघितलं होतं आणि ह्यांना त्या स्वप्नामध्ये अगोदरच समजून आलं होतं की चायना आपल्यावरती अटॅक करणार आहे. तर आणि ती गोष्ट खरंच झाली की आणि चायनाने अटॅक केलं आणि त्यावेळी मग इंडियन आर्मीने ती अटॅकपासून आपल्याला सर्वांना वाचवलं होतं. ही बाबा मंदिराची खरी तर ही स्टोरी आहे आणि हे त्यांचं न्यू बाबा मंदिर आहे. हे ओरिजिनल मंदिर नाही आहे. ओरिजिनल मंदिर इथून 12 किलोमीटर लांब आहे. सो हा इथला असा परिसर आहे. हे बाबा मंदिर बघू शकता तुम्ही. आतमधल्या साईडला काय मोबाईल अलाउड नाही आहे, नाही तर तुम्हाला मी आतमधल्या साईडला दाखवलं असतं. आणि हा आपल्या भारताचा फ्लॅग आहे, खूप छानपैकी. सो आता आमचा प्लॅनच असं आहे, आता हे बाबा मंदिर झालं आहे, आता खालचं लेक बघायला जाऊ आणि लेक बघून MG road shopping करणार आहोत आणि MG road झाल्यानंतरला मग डायरेक्टली रूमला जाणार आहोत. सो चला आता परत एकदा पुढच्या प्रवासाला जाऊ. तुम्हाला चांगू लेक दाखवतो कसं आहे ते. की याक राईड झालेली आहे, सगळ्यांनी याक राईड केलेली आहे आणि एकदम मजा आली आहे, फुल धमाल. आणि हा बाबाजी होता आमच्यासोबत, बाबाजी.
दिसतोय याक राईड करताना ह्या बाबाजीला घेऊन राईड केली होती. बाबाजी इकडे बघ, बाबाजी या साईडला बघ, हा लगेच बघतो. <laughs> त्याच्या मालकाचा ऐकत होता आणि मस्त एकदम मजा आली. चला तुम्ही पण आलात तर खरंच इथे एन्जॉय करा, खूप धमाल आहे सिरियसली. आयुष्यात काय आहेच काय, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त फिरत राहा, एन्जॉय करत राहा, अजून काय. फायनली बाबा मंदिर वगैरे आमचं झालेलं आहे आणि हा लेक पण फिरून झालो आहे. मगाशी तुम्हाला याक दाखवले होते, तर याक पण झाला आहे. आणि आता आम्ही चाललो आहे खाली MG मार्गला, जिथे मेन मार्केट आहे. तर चला आपण MG मार्गला जाऊ. बघा किती मस्त थंडी एकदम कडाक्याची. आणि मगाशी म्हणाल्याप्रमाणे असा प्लॅन होता की तो तमसुंग लेक झाल्यानंतरला आम्ही MG मार्गला येणार होतो, पण माझा फोनच डेड झाला. आम्ही MG मार्गला तर गेलो होतो, पण फोन डेड झाला. सो आत्ता आलो घरी, फ्रेशअप झालं, डिनर वगैरे करून म्हटलं तुम्हाला एकदा अपडेट देऊया. सो आजच्या दिवसाचा ब्लॉग हा खूप मस्त आहे. कमेंटमध्ये मला सांगा कसा ब्लॉग होता तो. आणि व्ह्यूसुद्धा खूप भारी भारी आहेत आणि खरंच एक धमाल आलेली आहे. आणि उद्या पण अशाच ब्लॉगमध्ये धमाल असणार आहे. उद्याचा दिवस आपला हा तिसरा असणार आहे. आणि इथे उद्याचा जो आहे इथले गँगटॉकची सिटी आम्ही हे करणार आहे, सिटीचं साईट सीन्स आणि काही गोष्टी आहेत त्या आम्ही बघणार आहोत. सो आजच्यापुरती एवढंच. टाटा, बाय बाय. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.